स्नेहमिलन कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मुखेडचे भूषण असलेले डॉक्टर दिलीप पुंडे साहेब, डॉक्टर कौरवार साहेब आणि आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागातून सेवानिवृत्त झालेले आमचे ज्येष्ठ मित्र आणि आमचे ज्येष्ठ गुरु समान असलेले आणि सर्वांना सुपरिचित असलेले आपले सर्वांचे लाडके मित्र उल्हासजी देबडवार साहेब, तद्वतच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे आंबुलगेकर साहेब, जे महाराष्ट्र शासनाच्या कृषी संचालक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत, ते आंबुलगेकर साहेब, मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मित्र मैत्रिणी, वहिनी साहेब आणि इतर सर्वजण, आपणा सर्वांचं या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आभार आभार मानतो. आणि या ठिकाणी मित्र हो, मी थोडक्यामध्ये आपल्याला मित्र कसे असतात, अध्यापक कसे असतात त्याविषयी थोडक्यात सांगणार आहे, फार काही वेळ घेणार नाही. माझं हा कार्यक्रम म्हणजे घडवून आणण्यासाठी सर्वप्रथम जे आमच्या मित्रांनी जीवापाड मेहनत घेतली, अहोरात्र कष्ट घेतले, मागील सहा वर्षे काय एक सहा महिन्यापासून काय पण एक वर्षापासून सतत रात्रंदिवस झटून विश्वनाथ बंडे असतील, श्रीधर मुखेडकर असतील, राजाभाऊ असतील, पाळेकर असतील, शंभू सावकार असतील किंवा आपले दत्तूशेठ असतील, किशन नारलावर असतील, नरहरी असतील, या सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान करून आज हा कार्यक्रम एवढ्या चांगल्या पद्धतीनं घडवून आणण्याचा त्यांनी योग आणला, त्याबद्दलही मी त्या मी त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.
मित्र, माझी जन्मभूमी बाराळी हे मुखेड मुखेड तालुक्यातलं बाराळी हे गाव आहे. त्या ठिकाणी माझा जन्म झाला, परंतु माझी कर्मभूमी मात्र मुखेड राहिलेली आहे. कारण पहिली ते चौथीपर्यंत माझं शिक्षण बाराळी गावामध्ये झालं आणि तिथून पाचवी ते दहावीपर्यंत माझं शिक्षण या मुखेड शहरामध्ये झालं. त्यावेळी पाचवीला मी इथल्या आमचे एक माजी आमदार आणि माजी मंत्री राहिलेले मधुकररावजी घाटे साहेबांचं यशवंत विद्यार्थी वसतिगृह नावाचं एक वसतिगृह होतं. त्या वसतिगृहामध्ये मी पाचवीला दाखल झालो आणि इथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मी पाचव्या इयत्तेमध्ये दाखल झालो आणि पाचवी ते दहावीपर्यंतचं माझं शालेय शिक्षण जिल्हा परिषद हायस्कूल मुखेड येथेच झालं. परंतु मित्र, मला सांगायला अभिमान वाटतो की हे जे माझं शालेय शिक्षण झालं हे कशा पद्धतीने झालं हे आपणाला सर्वांना सुपरिचित आहे. माझी घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, एवढी की मी वही, पेन, पेन्सिल, पुस्तक असं कुठलंही साहित्य, शैक्षणिक साहित्य घेण्याची सुद्धा माझी ऐपत त्यावेळी नव्हती. परंतु मी इथे आल्यानंतर, पाचव्या वर्गात इथे आल्यानंतर काही दिवसातच माझी माझ्या वर्गमित्रांसोबत एवढी चांगली मैत्री झाली की त्यांनी मला माझ्यावर सख्या भावापेक्षाही जास्त प्रेम केलं. माझ्या मला जी वस्तू लागेल, एखादी वस्तू एखादी सरांनी सांगितलं की अरे उद्याला ही नोटबुक लागणार आहे, उद्या ड्रॉइंगचे पुस्तक लाग एखाद्या ड्रॉइंगचं नोटबुक लागणार आहे किंवा एखादी सायन्सची वही लागणार आहे, तर माझ्या मी वर्गमित्रापैकी एक जण उभं राहायचं की मी माधवसाठी मी ती वही आणणार किंवा ते ड्रॉइंगचं बुकलेट आणणार किंवा एखादी कलर पेन्सिल बॉक्स आणणार. हे असं माझ्या वर्गमित्रापैकी मला सांगायला आवडेल की सर्वप्रथम किशनजी नारलावार असतील, नरहरी नारलावार असतील, अनंत जोशी असतील, अनिल जोशी असतील किंवा लक्ष्मीकांत पोद्दार असतील किंवा शंभू सावकार असतील किंवा दत्तू सावकार असतील किंवा असे अनेक आमचे मित्र ज्यांनी मला प्रत्येक वेळी कुठली ना कुठल्या प्रकारची मदत त्यावेळी केली आणि म्हणून मी या ठिकाणी पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण हे माझं पूर्ण करू शकलो. आणि त्या दरम्यान ह्या सर्व मित्रांनी मला जेवढी साथ दिली त्या त्या जोरावर, त्या बळावर मी माझं शालेय शिक्षण पूर्ण केलं. आणि शालेय शिक्षण पूर्ण करत असताना दहाव्या वर्गात जेव्हा मी आलो तर दहाव्या वर्गामध्ये माझ्याकडे आता मगाशी विश्वंभरराव यांनी सांगितलं की इंग्रजी विषयासाठी आपले मुखेडला त्यावेळी सोनटक्के सरांचं एवढं नाव होतं की प्रत्येकजण त्यांच्या शिकवणीकडे जाण्याचा, त्यांच्या त्यांच्या सानिध्यामध्ये जाऊन शिक्षण घेण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करायचा. तर मलाही इच्छा झाली की सरांकडे जाऊन, आणि मी होतो जिल्हा परिषद शाळेला, सरांचं सर होते हुतात्मा माधव विद्यालयाला, पण सरांना मी जाऊन फक्त भेटलो. सर म्हटलं मला तुमच्याकडे येऊन शिकायचं आहे. तर सर म्हणाले, अरे तुला कोण मनाई केली, तू लगेच उद्यापासून माझ्याकडे जॉईन कर. आणि सरांनी मला विनामूल्य दहावीचं पूर्ण वर्ष त्यांनी इंग्रजी विषयाचं ज्ञान दिलं आणि म्हणून मी त्यावेळी चांगल्या मार्काने दहावीला पास होऊ शकलो, फर्स्ट क्लासमध्ये पास होऊ शकलो. तद्वतच आमचे माकणे सर, सुगावकर सर या शिक्षकांनीही मला एवढी म्हणजे मदत केली की त्या बळावरच मी दहावीला म्हणजे खूप चांगल्या मार्काने पास झालो असं मी स्वतःला समजतो. आणि यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला असे मित्र, असे अध्यापक लाभले. माझ्या पूर्ण संपूर्ण शाळेतून मला प्रत्येकाने खूप न खूप कुठली ना कुठल्या प्रकारची मदत केलेली आहे. ती मदत मी कदापि विसरणं शक्य नाही. आणि म्हणून मी या प्रसंगी आपल्याला हे सांगू इच्छितो की यांनी दिलेल्या त्या म्हणजे मदतीच्या जोरावर मी इथून पास झालो आणि मग गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला माझा नंबर लागला आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक होऊन मी पुढे एक ज्युनियर इंजिनियर म्हणून पाटबंधारे खात्यामध्ये मला नोकरी मिळाली आणि माझं पूर्ण करिअर मी पाटबंधारे विभागामध्ये घालवलं आणि एक डेप्युटी इंजिनियर म्हणून त्या विभागातून मी सेवानिवृत्त झालो. तर हे सगळं माझ्या जडघडणी जडणघडणीमध्ये मी जे घडलो, मला माधव वाघमारे घडण्यामागे आपला माझ्या सर्व वर्गमित्रांचा, शालेय मित्रांचा आणि सर्व शिक्षक वृंदांचा एवढा सिंहाचा वाटा आहे की ते मी कदापि विसरू शकणार नाही. त्याबद्दल मी आपला सर्वांचा सदैव अजन्म ऋणी आहे आणि हे ऋण व्यक्त करण्यासाठीच मी या ठिकाणी उभा होतो. धन्यवाद, आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि हे ऋण व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.